नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल एक खूप खूप महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे. ज्यांनी कोणी या योजनेसाठी अर्ज केलाय त्यांनी हे शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यात ई केवायसी मधल्या एका मोठ्या चुकीबद्दल आणि ती दुरुस्त करण्याच्या शेवटच्या संधीबद्दल सगळी माहिती दिली आहे. चला, सुरुवातच एका महत्त्वाच्या प्रश्नाने करूया. अर्ज भरताना आपल्याकडूनही नकळत काही चूक झालीये का? कारण काय झालंय, अनेक महिला लाभार्थ्यांकडून एकसारखीच चूक झाल्याचं समोर आलंय आणि सरकार आता ती दुरुस्त करायला एक शेवटची संधी देत आहे.
ही तारीख ही तारीख एकदम डोक्यात फिट करून ठेवा, एकतीस मार्च दोन हजार सव्वीस, कारण अर्जातली चूक दुरुस्त करण्यासाठी ही शेवटची मुदत आहे. ही संधी फक्त मर्यादित वेळेसाठीच आहे आणि ती परत मिळणार नाहीये.
तर झालंय असं की सरकारचंच हे लक्षात आलं की अरे, अर्ज भरताना बऱ्याच जणांकडून एक कॉमन चूक झालीय. ही काही एका व्यक्तीची चूक नाहीये, अनेकांकडून नकळतपणे घडलेली गोष्ट आहे आणि म्हणूनच सरकारनं ही शेवटची संधी देण्याचं ठरवलंय.
विशेषतः ज्यांनी थर्टी फर्स्ट डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या आधी आपली eKYC प्रक्रिया पूर्ण केली आहे ना, त्यांच्यापैकी अनेकांकडून ही नजरचूक झाली असण्याची शक्यता आहे. बघा, अर्ज भरण्याच्या घाईगडबडीत किंवा कधीकधी माहिती नसल्यामुळे नकळत चुकीचा पर्याय निवडला जातो. ठीक आहे, तर आता थेट मुद्द्यावर येऊया की नेमकी चूक झालीये तरी काय. तर ही चूक थेट जोडलेली आहे योजनेच्या एका महत्त्वाच्या अटीशी आणि ती अट आहे कुटुंबातल्या सदस्याच्या सरकारी नोकरीबद्दलची. आता हा नियम नेमका आहे तरी काय हे समजून घेणं खूप गरजेचं आहे.
आणि हे मी माझ्या मनाने सांगत नाहीये, ही माहिती थेट सरकारी परिपत्रकातून म्हणजे जी आरमधून आलेली आहे. त्यात अगदी स्पष्ट लिहिलंय की कुटुंबात कोणी सरकारी नोकरीत आहे की नाही किंवा पेन्शन घेते की नाही याबद्दलचा पर्याय निवडतानाच सगळ्यात जास्त चूक झालेली आहे.
आता सरकारी कर्मचारी म्हणजे नेमकं कोण? यात काहीच कन्फ्युजन नको म्हणून सरकारने हे सुद्धा स्पष्ट केलंय. यामध्ये बघा, रेग्युलर कर्मचारी, कॉन्ट्रॅक्टवरचे कर्मचारी, सरकारी महामंडळातले, स्थानिक स्वराज्य संस्थेतले कर्मचारी. एवढंच नाही तर जे रिटायर्ड आहेत आणि पेन्शन घेतात त्या सगळ्यांचा यात समावेश होतो.
आता हे बघा, इथे चूक अगदी डोळ्यासमोर दिसतंय. अनेकांनी काय केलंय, चुकून कुटुंबात कोणीही सरकारी नोकरीत नाही हा पर्याय निवडला, पण खरं तर त्यांच्या घरात कोणीतरी सरकारी कर्मचारी किंवा पेन्शन घेणारा सदस्य आहे आणि बरोबर हीच माहिती आपल्याला आता दुरुस्त करायची आहे.
पण थांबा, काळजी करायचं काहीच कारण नाहीये, कारण ही चूक दुरुस्त करायची जी प्रोसेस आहे ना, ती सरकारने खूप सोपी ठेवली आहे. चला बघूया ती कशी करायची.
हे सगळं काम ऑनलाईन होणार आहे, कुठेही जायची गरज नाही. सगळ्यात आधी योजनेच्या ऑफिशियल पोर्टलवर जायचं, मग आपलं लॉग इन करायचं. तिथे ई केवायसी सेक्शनमध्ये जाऊन जी चुकीची माहिती आहे ती बदलायची, म्हणजे एडिट करायची. मग आधार ओ टी पी येईल, तो टाकून व्हेरीफाय करायचं आणि फायनल सबमिट बटनवर क्लिक करायचं. बस, इतकं सोपं आहे.
पण समजा ही चूक दुरुस्त केलीच नाही तर काय होईल? तर मग मात्र मुदत संपल्यानंतर सरकार एक कठोर पडताळणी प्रक्रिया सुरू करणार आहे.
म्हणजे जे कोणी दिलेल्या वेळेत ही चूक सुधारणार नाहीत, त्यांच्या अर्जांची अगदी सखोल तपासणी होईल. आणि याचा अर्थ काय, तर जिल्हाधिकारी कार्यालयाकडून तुमची पात्रता तपासण्यासाठी प्रत्यक्ष घरी येऊन चौकशी म्हणजे फिजिकल व्हेरिफिकेशन होऊ शकतं.
ही तपासणीची प्रक्रिया साधारणपणे तीन टप्प्यांमध्ये चालेल. पहिल्यांदा सिस्टीमचं चुकीची माहिती असलेले अर्ज बाजूला काढेल. मग दुसऱ्या टप्प्यात जिल्हा स्तरावरचे अधिकारी त्या अर्जांची प्रत्यक्ष सखोल चौकशी करतील आणि शेवटी त्या चौकशीच्या रिपोर्टनुसार लाभार्थी पात्र आहे की अपात्र याचा फायनल निर्णय घेतला जाईल.
चला, पुन्हा एकदा त्या तारखेकडे येऊया. मी यावर सारखं सारखं का बोलतोय? कारण सरकारने अगदी स्पष्ट शब्दांत सांगितलंय की ही संधी खरंच खरंच शेवटची आहे.
त्या सरकारी जी आरमधलं हे एक वाक्य सगळं काही सांगून जातं. यापुढे कोणत्याही परिस्थितीत सुधारणा करण्याची संधी उपलब्ध करून दिली जाणार नाही. बघा, या एका वाक्यातनंच आपल्याला या मुदतीचं गांभीर्य कळतं.
याचा सरळ सरळ अर्थ एकच आहे, एकतीस मार्च दोन हजार सव्वीस नंतर त्या पोर्टलवरची दुरुस्ती करायची लिंकच बंद होऊन जाईल. त्यामुळे जे काही करायचे ते याच तारखेच्या आत आपल्याला पूर्ण करावं लागेल.
आता जाता जाता एक शेवटचा विचार. आपल्या ओळखीत, आपल्या नात्यात, आपल्या शेजारी कोणी असा आहे का ज्यांनी या योजनेचा अर्ज भरलाय आणि कदाचित त्यांच्याकडूनही अशी चूक झाली असेल? तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंत पोचवणं ही सुद्धा एक खूप मोठी मदत ठरू शकते, नाही का?